नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे वरईचे म्हणजेच भगरचे वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे दोन वाट्या वरई घेतलेल्या आहे. वरई आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, या वाटीच्या मापाने मी दोन वाट्या वरई घेतलेली आहे. आता मी एका कढईमध्ये एक वाटी पाणी ठेवणार आहे. त्याच वाटीने आपल्याला पाणी मोजून ठेवायचं आहे. पाणी छान गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये वरई टाकून घेणार आहोत. वरई आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. आता यामध्ये मी त्याच वाटीने ताक टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता, वरई आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. वरई शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. दहा मिनिटामध्ये ही वरई शिजवून होते. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. आता मी इथे दोन बटाटे घेतलेले आहेत. मीठ, जिरे, हिरवी मिरची, साबुदाणा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचा कूट. चला तर मग आपण आता वडे बनवायला घेऊया. आता मी इथे वरई छान थंड झाल्यानंतर यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे, चवीनुसार मीठ, जिरे, शेंगदाण्याचा कूट. जास्त बारीक नाही करायचे आपल्याला शेंगदाणे, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. आणि यामध्ये साबुदाणा बारीक करून घेतलेला तो देखील आपण टाकून घेणार आहोत. मी अर्धी वाटी साबुदाणा टाकलेला आहे. आता यामध्ये बटाटा आपल्याला किसून टाकायचा आहे. मी आता सर्व बटाटे किसून घेते. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर हे हाताला चिटकत असेल तर यामध्ये आपल्याला थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे.
छान मी असं पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही हाताला थोडं तेल लावून तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार याला देऊ शकता. तुम्ही याला मेदूवड्याचा आकार देखील देऊ शकता किंवा असा बॉलसुद्धा बनवू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही हे बनवू शकता. बघा, मी अशा पद्धतीने याला आकार देणार आहे. जास्त जाडही नाही ठेवायचं आहे आपल्याला. बघा, अशा पद्धतीने सर्व मी आता बनवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मी असे बॉल देखील बनवलेले आहेत. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेणार आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. छान तेल गरम झाल्यानंतर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे. तेल छान गरम झालेलं पाहिजे. बघा, नंतर आपल्याला मीडियम गॅसवरच यांना कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अशा पद्धतीने मी आता सर्व फ्राय करून घेणार आहे. मस्त असे आपले कुरकुरीत खमंग वरईचे बॉल्स किंवा वडे, तुम्हाला हवं ते तुम्ही याला नाव देऊ शकतात, आपले तयार झालेले आहे. तुम्हाला जर अशाच माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्व मी साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही बघू शकता आतून किती छान सॉफ्ट तयार झालेले आहेत. नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. धन्यवाद.